नमस्कार मित्रांनो, राम राम सर्वांना. तर मंडळी, खूप छान असं वातावरण आहे, चहूबाजूनी सर्वीकडे हिरवळ आहे, पिकं मस्त अशी बहरलेली आहेत आणि या पिकांमध्येच किंवा पिकाच्या बांधाला, शेताच्या बांधाला एक चमत्कारिक अशी रानभाजी बहरत असते. ही रानभाजी सेवन केल्यामुळे अगदी टायफॉईडसारखं जर ताप असेल तो सुद्धा उतरवण्यामध्ये ही रानभाजी मदतगार आहे. किंवा अगदी वारंवार ताप येत असेल, घसा दुखत असेल, अशा परिस्थितीमध्ये या रानभाजीचं मुळं आणि खोड उकळवून जर काड्यासारखं जर पिलं तर तात्काळ ताप उतरतं. त्याचप्रमाणे अगदी कोबऱ्यासारखा सापाने जर आपल्याला चावलं असेल आणि विष उतरत नसेल तर याचं जे रस आहे ते नाकाद्वारे आपण जर टाकलं तर अगदी जहर उतरवण्यासाठी सुद्धा या रानभाजीचा उपयोग केला जातो. तर अशी चमत्कारिक, आयुर्वेदिक आणि खूपच चविष्ट अशी रानभाजी आता आपल्याला बघायची आहे. तर मंडळी, खूप छान असं सर्वीकडे आपल्याला शेतं बहरलेली दिसत आहेत आणि अशाच वातावरणामध्ये ही रानभाजीसुद्धा अशी बहरत असते आणि खूपच भारी अशी या वातावरणामध्ये खायला देखील आपल्याला चविष्ट लागत असते. खूपच भारी पाच अंडे बघा, याला म्हणतात गार डोळ्या. तर ही रानभाजी अगदी अशा शेतांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उगवत असते. ज्या ठिकाणी कमी पाण्याचा प्रदेश असतो किंवा जिथं कमी पाऊस पडतं, मुरमाड जागेवर, खडकाळ जागेवर किंवा जिथे पाण्याचं निचरा होणारी जमीन आहे अशा ठिकाणी जास्त करून आढळते. राजस्थान, मध्य प्रदेश आणि उत्तराखंडामध्ये ही खूपच जास्त आढळते. खरोखरच या पावसाळ्यामध्ये ही रानभाजी खूप छान अशी बहरत असते आणि खूप उगवत असते. खरं तर हे तण आहे, प्रचंड प्रमाणामध्ये शेतामध्ये हे तण वाढत असतं आणि त्यामुळे ही रानभाजी तणवर्गीय रानभाजी आपण सांगू शकतो. तर सर्वात आधी आपण या रानभाजीची ओळख बघूया. ओळखायला खूपच सोपी अशी ही रानभाजी आहे. तर मंडळी, ही आहे आपली नवीन रानभाजी. हे बघा, हे बघा, सगळ्यात भारी ओळख. याचं जे फुलं असतं हे पूर्ण असं गोल आणि पांढऱ्या पट्ट्याचं असतं, पांढऱ्या रंगाचं असतं याप्रमाणे. आणि त्याचं पान जे आहे हे पान असं लांब, याच्यावर थोडं केसाळ भाग असतात, धागे असतात याप्रमाणे. फुलं अशी चारी बाजूने पूर्ण गोल फुलं असतं आणि त्याला अशा पांढऱ्या कळ्या याप्रमाणे हे निबर झालेलं फूल असं वाळून जातं. हे वाळलेलं फूल आपण आपल्या शेतामध्ये किंवा परसबागेमध्ये टाकून ही भाजी वाढवू शकता. या रानभाजीला म्हणतात Guma, त्याचप्रमाणे द्रोणपुष्पी, तशाचप्रमाणे आमच्याकडे याला द्रोणपुष्पी म्हणतात. तर अशा वेगवेगळ्या प्रदेशानुसार या रानभाजीला वेगवेगळी नावं आहेत. आपल्याकडे या रानभाजीला काय म्हणतात हे कॉमेंट सेक्शनमध्ये कळवावं, म्हणजे इतरांनाही माहिती होईल. तर अशी चमत्कारिक, आयुर्वेदिक आणि खूपच टेस्टी आणि विशेषतः गावाकडे आवर्जून खाल्ले जाणारी अशी रानभाजी. साधारणपणे उंची बघा एक ते दीड फूट वाढलेली आहे याप्रमाणे. बारमाही आपण जिथे शेती असेल तिथे आपल्याला वर्षभरामध्ये मिळत असते. याप्रमाणे बघा इथे संपूर्ण शेतामध्ये तसंच रान आहे. जिथे चांगलं खतवान शेत असेल त्याच्यात खूप जास्त अशी बहरलेली असते बघा अशी. तर असे या रानभाजीचे आपल्याला दोन प्रकार सांगता येतील. पहिला प्रकार जो आहे तो आहे पूर्ण द्रोणपुष्पी, याचं फुले पूर्ण गोल असतं. याचा दुसरा प्रकार जो आहे तो आहे अर्ध द्रोणपुष्पी, याचं फुले अर्ध असतं आणि पानं जवळजवळ सारखे असतात, खोड जवळजवळ सारखे असतात, खायला देखील दोघं सारखे आहेत, एकमेकांमध्ये मिक्स झाले तरी चालतात. तर मंडळी आहे अर्ध द्रोणपुष्पी, हे बघा अशी सेम दिसायला असते, परंतु याचं फुले अर्ध असतं, पूर्ण गोल राहत नाही, असं एकाच बाजूने कुठेतरी फुललेलं असतं. हे बघा असं असे याच्यात दोन प्रकार असतात. आता हे दोन्ही प्रकार भाजी म्हणून खाऊ शकतो आपण, दोघं एकमेकांमध्ये मिक्स झाले तरी चालतात. फुलं जवळजवळ सारखे असतात, फरक काय असतो तर याचं हे फुल अर्ध असतं, पूर्ण गोल राहत नाही आणि पानं जवळजवळ सारखं असतात, खोड जवळजवळ सारखं असतं. याप्रमाणे दिसायला हे बघा अशी संपूर्ण शेतामध्ये या भाजीचं तण आहे आणि असंही तणवर्गीय रानभाजी आहे. तर मंडळी सर्वात आधी आपण या रानभाजीचं आयुर्वेदिक महत्त्व बघूया. अगदी टायफॉईडसारखा ताप येत असेल किंवा खूप ताप येत असेल, उतरत नसेल, अशा परिस्थितीमध्ये या रानभाजीचे मुळी आणि खोड अगदी उगाळून किंवा कुटून किंवा असंही डायरेक्ट चहासारखं सकाळी उकळून काढा प्यायचा आहे किंवा संध्याकाळी झोपण्याआधी काढा प्यायचा आहे. अगदी दोन ते तीन दिवस पिल्यानंतर कसलाही ताप असेल ताप जातो. त्याचप्रमाणे अगदी कुठल्याही विषारी सापाने जर चावलं तर इतर इलाज चालूच ठेवायचा आहे. त्या इलाजाबरोबर ही जी पानं आहे त्या भाजीचे, हे पानं चुरगळून त्याचा रस काढून हा रस अगदी दोन दोन तासाने नाकामध्ये टाकायचा आहे. अशा करत असताना इतर इलाज चालू ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर हे सपोर्टिंग म्हणून याचा रस नाकामध्ये टाकायचा आहे. अगदी कुठल्याही सापाचा विष असेल तो उतरतो आणि व्यक्तीला शुद्ध येते, शुद्ध येईपर्यंत याचा रस नाकामध्ये टाकायचा आहे. अगदी खोबऱ्यासारखा सापाचा जहर देखील उतरतो. अशी चमत्कारिक रानभाजी आहे. त्याचप्रमाणे घसा दुखत असेल, डोकं दुखत असेल, त्याचप्रमाणे अंग दुखत असेल, अशा परिस्थितीमध्ये देखील या रानभाजीचा काढा किंवा याची भाजी खायची आहे किंवा या याचा पानांचा रस सेवन करायचा आहे. याच्यामध्ये तात्काळ असा आराम मिळतो. तर आता आपण फटाफट भाजी तोडून घेऊया. तर बघा, अशी भाजीसाठी अशी परफेक्ट घ्या, कोवळी कोवळी लांब लचक पानं. हे बघा, अशी याप्रमाणे आपल्याला भाजीसाठी अशी मस्त पानं, ही खतवान जागेवर असल्यामुळे अशी मस्त पानं आहेत. तर अशी ही जी पानं आहेत याप्रमाणे आपल्याला घेता येतील. याप्रमाणे बघा, खूपच भारी अशी खूपच भारी कवळी मिळालेली आहे एकदम अशी. हे बघा, अशी तोडून घ्यायची आहे पाहिजे तेवढी. तर बघा, आपण अशी आवश्यकतेनुसार भाजी आणलेली आहे. आता आपल्याला भाजी निवडून घ्यायची, स्वच्छ करून घ्यायची आहे. तर असे याच्यातला कचरा असेल किंवा असे निबरडिरे असतील ते काढून टाकायचे. तर आपली भाजी निवडून झालेली आहे, स्वच्छ केलेली आहे. आता अशी दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर अशी दोन ते तीन पाण्याने आपली भाजी धुवून झालेली आहे, स्वच्छ करून झालेली आहे. त्यानंतर भाजी अशी मस्त बारीक तुकड्यामध्ये कापून घ्यायची आहे अशी. तर अशी भाजी आपली कापून झालेली आहे. आता आपल्याला वघारायची आहे. वघारायसाठी साहित्य साहित्यमध्ये अशा आपण आवडीनुसार मिरच्या घेतलेल्या आहेत तिखट. त्यानंतर अशा दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. आता आपल्याला एकत्रित कुटून घ्यायचे आहेत किंवा सगट ठेवल्या तरी चालतात. तर आपण मीठ आताच टाकून दिलेलं आहे मिरची आणि लसूण कुटण्यामध्ये, कारण मिरची थोडा तिखट प्रमाण कमी होऊन जातं म्हणून. त्यानंतर आपण भाजीच्या प्रमाणानुसार गोड तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर सर्वात आधी आपण असं मिरची आणि लसूण बारीक केलेलं असं टाकलेलं आहे.
तर मस्त असं लसूण आणि मिरचीला थोडा असं सोनेरी कलर आलेला आहे आणि मिरचीला थोडं. त्यानंतर अशी आपण भाजी टाकलेली आहे त्याच्यामध्ये. नंतर असं मस्त परतून घ्यायचं आहे. मीठ आपण आधीच टाकलेलं आहे चवीनुसार. तर अशी बघा भाजी न झाकताच आपण शिजवून घेतोय. थोडा पाणी शिपडून द्यायचं आहे, त्याच्यामुळे बघ खूप छान असा कलर येतोय भाजीला, खूपच भारी दिसते बघा. अशी मस्त मिक्स करून शेवटी आपल्याला अशी भाजी झाकून शिजवून घ्यायची आहे मस्त. तर अशी मस्त भाजी आपली असं चाळत राहायचं आहे अधूनमधून भाजी. त्यानंतर अशी झाकून परत भाजी आपल्याला दोन ते तीनच मिनटं शिजवून घ्यायची आहे. तर बघा असं पाच ते सहा मिनिटांने आपली भाजी शिजलेली आहे की नाही ते आपण बघतोय.
तारा तारा देखा.
खूपच भारी वास येतोय बघा. तर बघा अशी आपली भाजी मस्त छान अशी शिजलेली आहे, एकच नंबर शिजलेली आहे. आता आपल्याला उतरून घ्यायची आहे. तर अशी आपली आपली गुमाची भाजी आणि गव्हाची पोळी आपण खातो आहे आणि चव सांगतोय तुम्हाला मी, खूपच भारी. तर आपल्या माठाच्या भाजीसारखी चव लागते आणि या भाजीला एक वेगळीच चव आहे. तर अशा आमच्या भाजीसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा आमची गावाकडची चव.